नमस्कार, मी वंदना कर्वे, आव्हान पालक संघातर्फे आपण सर्वांना आवाहन करते की हा आव्हान पालक संघ स्पेशल म्हणजे गती मतिमंद मुलांची कार्यशाळा आहे आणि या सगळ्या वस्तू त्या मुलांनी केलेल्या आहेत. तर आपण गुरुवार, शुक्रवार, शनिवार येऊन अवश्य आमच्या स्टॉलला भेट द्या. इथेच आहे आमचं हे सगळं एक्झिबिशन आणि सगळ्या या मुलांनी केलेल्या वस्तू आहेत. पणतीच्या प्रकारांमध्ये 10 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, हत्ती जोड, हत्ती आहे 50, शंख आहे 50, समई आहे 50. बघा किती छान समई आहे. तसे विविध प्रकार हत्ती आहे त्याच्यामध्ये, विविध प्रकारच्या पणत्या आहेत, म्हणून याला आम्ही दिवाळी धमाका असं नाव दिलं आहे. तोरणं आहेत, हे बघा अशा टाईपमध्ये वेगवेगळ्या प्रकारची सगळी तोरणं आहेत. 250, 200, 75, हो सगळं मुलांनी बनवले. वेगवेगळ्या माळा आहेत, हे बघा आहेत. ही उदबत्तीची घरं आहेत. हे युनिक आहे, तुम्हाला कुठे असं मोत्याचं उदबत्तीचं घर बघायला मिळणार नाही, आमच्या संस्थेत बनतात त्या. हे मोत्याची कासव आहेत, हे बघा. या वेण्या आहेत, दिवाळीमध्ये किंवा मंगळागौरीला किंवा लग्नामध्ये डेकोरेशनला केसांमध्ये माळायच्या वेगवेगळ्या वेण्या आहेत. ताटाभोवतीची महिरप आहे, आपल्या लग्ना मुंजीमध्ये ताटाभोवती महिरप मांडायला लागते, तशी ताटाभोवतीची महिरप आहे. बघा, हे समई भोवती लावतायत, मधोमध समई राहते, महिरपीचं समईचं डेकोरेशन. हे सुद्धा रंगकाम सगळ्या आमच्या मुली बनवतात. 80 रुपयापासून 100, 200, 150, 250 अशा वेगवेगळ्या किमतीच्या आणि वेगवेगळ्या आकारांमध्ये सुंदर सुंदर डिझाईन केलेल्या पिशव्या आहेत. आमच्या या स्पेशल गुढ्या आहेत, याची खूप डिमांड असते गुढीपाडव्याला. आणि आपल्या ह्या गुढ्या चीन आणि पाकिस्तान हे दोन देश सोडल्यास सगळ्या जगभर गेलेल्या आहेत सगळीकडे, आणि त्याच्यामुळे सगळ्या त्याची खूप मागणी असते विदेशातून सुद्धा. या कोयऱ्या आहेत, अशी आपण पंचपाळं ज्याला म्हणतो ना, आणि ह्या रांगोळ्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या, 60, 70, 100 अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. तोरणाबरोबरच ही लटकन लावता येतात दाराला. जी एन्व्हलप आहेत, <clears throat> जी आपल्याला आहेराची पाकिटं आपण म्हणतो ना, 6 एका एका बंचमध्ये 6 असतात, वेगवेगळ्या आकार रंगांमध्ये डिझाईन केलेलं आहे. त्यासाठी ही चष्मा कॉड आहे.
हे बघा, दोन्ही बाजूनी चष्म्यात अडकवून. या उदबत्त्या आहेत, केवडा, गुलाब, सोनचाफा, कस्तुरी, ही सगळी पण मुलीच बनवतात. ह्या पॅकिंग पण मुलीच करतात. अनुषंगाने त्यांना थोडंसं मानधन पण दिलं जातं, त्याच्यामुळे त्याही खुश असतात की आम्हीसुद्धा थोडंफार कमवतो. आता दिवाळी आली आहे तर अर्थातच त्यांना थोडासा बोनस पण दिला जातो. त्याच्यामुळे मुली खूप उत्साहाने ह्या सगळ्या गोष्टींची कामं करतात. हे आमचं एक्झिबिशन आहे. हे गुरुवार, शुक्रवार, शनिवार म्हणजे उद्या, परवा आणि तेरवा असं आहे. 9, 10, 11 असे 3 दिवस हे एक्झिबिशन आहे. आमच्या शाळेचा पत्ता आहे आव्हान पालक संघ, कोटवाडी, तळमजला, पद्माबाई ठक्कर रोड. म्हणजे आपल्याला सेनाभवन माहिती आहे, त्याच्यासमोरचं कोहिनूर स्क्वेअर माहिती आहे, त्याच्या मागची गल्ली आहे ही. या मागच्या गल्लीमध्ये रुपारेल सर्कलच्या आधी छोटे मिल्क सेंटरजवळ ही आमची कार्यशाळा आहे. तर अवश्य 1 ते 5 या वेळामध्ये भेट द्या आणि आमच्या सगळ्या मुलींना तुम्ही आल्यानंतर खूप आनंद होईल आणि त्यांना शाबासकी पण मिळेल.
नक्की या.
नक्की या.